तो परिचय. उम्मीदवार कौन है, क्या है, बाकी जो पदाधिकारी कौन है, घोषित करेंगे क्या? पहले होगा ही नहीं.
चल करो सुरू.
जे वोट आहे ते काँग्रेस जायचे.
हो.
तुमचा उमेदवार उभा केला तर ऑटोमॅटिकच दुसऱ्या पक्षाचे उमेदवार निवडून येतील. तर तुमचं
या अगोदर सुद्धा महायुती निवडून आलेली आहेत. याच्या मागच्या पंचवार्षिकला एमआयएम आणि वंचितची युती होती, तर तेव्हा पण महायुती विजयी झाली. त्याच्या पूर्वी एमआयएम नव्हती, तरी पण महायुतीचे उमेदवार जे होते सन्मान्य खासदार साहेब प्रतापराव, ते पण विजयी झालेले आहेत. त्याच्या पूर्वी पण आनंदराव अडसूळ साहेब होते, आम्ही पण होतो.
ना, वंचित जर उभी राहिली नसती तर महाविकास आघाडीची सीट आली असती.
वंचित
उभी राहिली नसती तर.
हे प्रश्न वंचितच्या त्यांना
तुम्ही आता वंचितचं नाव घेतलं म्हणून तुम्हाला सांगतोय मी.
मागच्या वेळेस मागच्या वेळेस तर मागच्या वेळेस पण दलित आणि मुस्लिम समाजाला वगळण्याचं काम या महाविकास आघाडीने केलेलं होतं.
तुमचा अलायन्स होता ना मागच्या वेळी. हो.
आम्ही त्यांना सांगितलेलं होतं नाही आणि अद्यापही बाळासाहेबांनी त्यांना सांगितलं, त्यांच्या काहीतरी चर्चा झाली असेल, त्यांना सन्मानजनक जागा भेटली नसेल म्हणून ते उभे राहिले. म्हणून मागच्या वेळेस पण असंच झालं होतं, आम्हाला सन्मानपूर्वक जागा भेटल्या नाही म्हणून आम्ही ते मागच्या वेळेस अलायन्स करून आमचं एक वेगळं संघटन उभं केलं होतं आम्ही दोन्ही पक्षांनी मिळून.
नाही, आता
बुलढाण्यातून उमेदवाराची आम्ही डिक्लेअर करू, फायनल करू आणि आम्ही आमचे जेवढे शहर अध्यक्ष आणि तालुका अध्यक्ष बुलढाणा जिल्हा लोकसभेतील आलेले आहेत सर्वांना आम्ही आदेश दिलेले आहेत की कामाला लागा, केव्हा पण पक्षाचा आदेश येईल आणि कोणताही उमेदवार असो फक्त ओबीसी साहेबांना पाहून. आणि आज रोजी मी आज आपल्या माध्यमातून सांगत आहे की आम्हाला मतं मुस्लिम आणि दलित समाजाच्या व्यतिरिक्त इम्तियाज जलील साहेब यांच्या चेहऱ्याला पाहून धनगर समाज आणि मराठा समाज सुद्धा मतदान करेल. कारण इम्तियाज जलील साहेब एकमेव असे खासदार आहेत ज्यांनी लोकसभेमध्ये धनगर समाजाची आणि मराठा आरक्षणासाठी त्यांनी आवाज उठवला, लक्षवेधी केली. त्यामुळे आम्हाला धनगर समाजाचे मराठा समाजाचे सुद्धा मतदान भेटतील याच्यात शंका नाही.
भेजे गए. एक दानिश शेख साहब है हमारे जिलाध्यक्ष, एक मैं खुद हूँ डॉक्टर मुबीन खान, और एक हमारे जय भीम समाज के हैं.
कोण?
क्या नाम है उनका?
आपण सर्व आलेल्या पत्रकार बांधवांचे
हम यहाँ आए हैं. आज हम आपके सामने बताएंगे कि आज बुल्ढाना की जो सिचुएशन है, आज बुल्ढाना में जो कैंडिडेट दिया गया है, शिवसेना, बड़ी शिवसेना बोले तो बीजेपी प्रताप यादव, छोटी शिवसेना वो भी एक टाइप की बीजेपी, यानी दोनों कैंडिडेट हो गए बीजेपी के. दोनों कैंडिडेट जिसको मुसलमान जय भीम बहुत लोग पसंद नहीं करते, दोनों एक को वोट देना, दोनों को वोट देना बोले तो बीजेपी को वोट देना है. इस सिलसिले में हमने जब कैंडिडेट का मुताला किया तो हमको ऐसा लगा कि हमारा बुल्ढाना जय भीम समाज और मुसलमान समाज का जो वोट है वेस्ट होने वाला है, जाने वाला है बीजेपी के लिए, तो इसलिए क्यों ना बुल्ढाना जिला एमआईएम को मैदान में उतरना चाहिए. इस टॉपिक पे बुल्ढाना जिला एमआईएम ने टोटल पदाधिकारी, शहर अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, इन तमाम की बुल्ढाना हेड ऑफिस पे हमारी मीटिंग हुई. आज इम्तियाज जलील खासदार साहब से बात हुई, विदर्भ अध्यक्ष शाहिद अंगुला वाला साहब से बात हुई है कि हमें बुल्ढाना के लिए लोकसभा के लिए आप कैंडिडेट कीजिए. आज इम्तियाज जलील साहब ने बोले कि आप आपका अहवाल तैयार कीजिए, कैंडिडेटों की लिस्ट भेजिए, इंशाल्लाह आपको 2-3 रोज में आपका नाम जो भी होगा, पार्टी जो डिक्लेयर करेंगी वो डिक्लेयर कर दिया जाएगा. देने का क्या मकसद है? पत्रकार परिषद लेने का ये मकसद है कि बुल्ढाना जिला में ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन.
ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन पक्षातर्फे महाविकास आघाडी आणि महायुतीकडून कोणत्याही मुस्लिम उमेदवाराला उमेदवारी न दिल्यामुळे आज रोजी बुलढाणा जिल्ह्याच्या वतीने आम्ही एक आढावा बैठक घेतली आणि त्यामध्ये सर्वानुमते हा निर्णय घेण्यात आला की आज रोजी बुलढाणा जिल्ह्यात महायुती आणि महाविकास आघाडीतर्फे आणि वंचित बहुजन आघाडीतर्फे कोणत्याही दलित आणि मुस्लिम उमेदवाराला उमेदवारी न दिल्यामुळे मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीनकडून जय भीम आणि जय भीमचा नारा देऊन मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन आपला उमेदवार इथं उभा करणार आहेत. आणि गेल्या 15 वर्षापासून महाविकास आघाडीला बुलढाणा जिल्ह्यातील मुस्लिम समाज मतदान करत आहेत, परंतु त्या मतदाराचे मतदान देऊनही काही फायदा न झाल्यामुळे आज रोजी आम्ही आमच्या समाजाची, आमच्या पक्षाला ताकद, इतर पक्षाला ताकद दाखवण्याकरिता मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन बुलढाणा लोकसभेची जागा लढणार आहेत. त्यामध्ये मी दानिश शेख जिल्हाध्यक्ष आणि डॉक्टर मोबीन खान जिल्हाध्यक्ष बुलढाणा आणि एक दलित उच्च शिक्षित असे व्यक्ती आहेत, त्यांच्याशी आमची चर्चा सुरू आहेत. ते आमच्या पक्षाच्या चिन्हावर जर ते निवडणूक लढत असतील तर त्या लवकरच त्यांच्या नावाचे आम्ही जाहीर करू.